मित्रांनो, चला आजचं मार्केट बघू. आज सेन्सेक्स 241 अंकांना मायनस आहे. सतत तिसऱ्या दिवशीची ही घसरण आहे. निफ्टी 50 हा 95 अंकानं पडलेला आहे. निफ्टी बँक 769 अंकानं पडला आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 2 टक्क्यापेक्षा जास्त 1160 अंकानं निफ्टी मिड कॅप 100 पडलेला आहे. त्याचबरोबर स्मॉल कॅपही 2.5 टक्क्याच्या पुढे गेलेला आहे, 2.61%. म्हणजे कालच्यापेक्षा मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये जास्त घसरण झालेली आहे. Small cap Nifty small cap 100 हा 472 अंकानं पडलेला आहे. बाजारात विक्रीचा दबाव सुरूच आहे. सलग तिसऱ्या दिवशी बाजार घसरणीने बंद झाला. IT वगळता सर्व क्षेत्रातील निर्देशांकात घसरण झाली. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये विक्री झाली. निफ्टी बँक निर्देशांक सुमारे 1.5% घसरून बंद झाला. रियालिटी, फार्मा, PSE समभागामध्ये विक्री झाली, तर ऊर्जा, धातू, वाहन निर्देशांक घसरणीवर बंद झाले. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स हा 241 अंकांनी घसरला. त्याचवेळी निफ्टीनेही 23,500ची महत्त्वाची सपोर्ट पातळी तोडलेली आहे. निफ्टी 23,500च्या खाली आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून निफ्टी 23,500च्या वर ट्रेड करत होता. बॉर्डर मार्केटमध्ये ही परिस्थिती आणखी वाईट होती. लघु आणि मध्यम समभागांना मोठा फटका बसला. BSE mid cap निर्देशांक 2.13% तर स्मॉल कॅप निर्देशांक 2.40 टक्क्यांनी घसरला. यामुळे आज TCSच्या चांगल्या निकालामुळे IT समभागात तेजी दिसून आली, परंतु इतर सर्व क्षेत्रे लाल रंगात बंद झाली. बँकिंग, रियालिटी, पॉवर, फार्मा आणि युटिलिटी समभागामध्ये सर्वाधिक विक्री दिसून आलेली आहे. निफ्टीचा चार्ट बघितला तर बघू शकता, निफ्टी सध्या ह्या सपोर्टवर इथं सपोर्ट त्यांनी घेतलेला आहे. हा सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर मागचे 3 दिवस बघू शकता, 3 कॅन्डल रेड कॅन्डल लागलेले आहेत आणि आता शेवटचा सपोर्ट राहिला आहे 23,271चा. इथं निफ्टी कदाचित सपोर्ट घेऊ शकतो सोमवारी, परंतु इथं येईलच असं नाही. इथूनही निफ्टी वर फिरू शकतो. बघूया काय होतंय. तर आता एक बातमी आहे, बाजारात वाढणार माझा पैसा. कसा वाढणार आहे? 10 वर्षात गुंतवणूकदार 10 पट झालेले आहेत. मागच्या 10 वर्षामध्ये गुंतवणूकदार हे 10 पट झालेत. वर्षभरात नवे 2.3 कोटी लोक बाजाराशी जोडले गेलेले आहेत. केलेली बचत विविध पर्यायामध्ये गुंतवून वाढवण्याचे अनेक पर्याय असतानाही मागील काही वर्षात लोक यासाठी शेअर बाजाराकडे वळत असल्याचे दिसून आले आहे. स्टॉक एक्सचेंजकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 10 वर्षात बाजारातील थेट आणि अप्रत्यक्ष, ही बातमी आहे, इथं बघू शकता तुम्ही, बातमी 4 जानेवारीची आहे. हे बघा, 4 जानेवारी 2025.
तर बाजारात 10 वर्षात बाजारातील थेट आणि अप्रत्यक्ष किरकोळ गुंतवणूकदार 10 पट वाढले आहेत. ऑगस्ट 2024मध्ये बाजारातील एकूण गुंतवणूकदाराची संख्या 10 कोटीच्या घरात पोहोचली. 1 कोटी गुंतवणूकदार केवळ पुढच्या 4 महिन्यात वाढले, म्हणजे ऑगस्टपासून डिसेंबर महिन्यामध्ये ह्या 4 महिन्यात 1 कोटी गुंतवणूकदार वाढलेले आहेत. त्यामुळे डिसेंबर 24पर्यंत गुंतवणूकदाराची एकूण संख्या 10.9 कोटीच्या घरात पोहोचली आहे. यावरून बाजारावर लोकांचा विश्वास वाढल्याचे दिसत आहे. वर्षभरात 2.3 कोटी गुंतवणूकदार बाजाराशी जोडले गेले आहेत. ही एका वर्षातील सर्वात मोठी वाढ ठरली आहे. भारत हा जगातील चौथा मोठा बाजार आहे, ज्याचे भांडवली मूल्य 5 ट्रिलियन डॉलरपेक्षा अधिक आहे. महिलांचा वाढता सहभाग. गुंतवणूकदाराचे सरासरी वय 2020मध्ये 41 वर्षे इतके होते, जे 2024मध्ये कमी होऊन 35.8 वर्ष झालेले आहे सरासरी वय. म्हणजे नवीन युवक जे आहेत ते बाजारात येत आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर महिलांचाही वाढता सहभाग आहे, ही एक चांगली गोष्ट आपल्याला इथं पाहायला मिळते. एकूण गुंतवणूकदारापैकी महिलांचा वाटा हा 24% होता, तो आता 24% इतका आहे. तो वाटा वर्षभरापूर्वी 23% होता, म्हणजे 1% महिला हे बाजाराशी जोडले गेलेले आहेत. एक तृतीयांश तीन राज्यामध्ये. संपूर्ण भारतात फक्त 30 पिनकोड क्षेत्र वगळता, म्हणजे फक्त 30 पिनकोड क्षेत्र सोडून 99.84% पिनकोड क्षेत्रामध्ये इक्विटी गुंतवणूकदार आढळून आले आहेत. संपूर्ण देशभरात असलेल्या एकूण गुंतवणूकदारापैकी एक तृतीयांश केवळ महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि गुजरात या तीन राज्यामध्ये आहेत. उत्तर प्रदेशने नवीन नोंदणीत महाराष्ट्राला 29.7% मागे टाकून आघाडीचे राज्य म्हणून स्थान मिळवलेले आहे. म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये जास्त लोकांनी अकाउंट ओपन केलेले आहेत. उत्तर प्रदेश, बिहार आणि राजस्थान या राज्यामध्ये अनुक्रमे 36.2, 40.5 आणि 30.3% नवे गुंतवणूकदार वाढलेले आहेत. आता मार्केटमध्ये लोक आलेत म्हणजे कोणत्या कंपन्याला फायदा होऊ शकतो त्याची चर्चा आपण इथं आज करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आपण घेणार आहोत कॅम्प्युटर एज मॅनेजमेंट सर्व्हिसेस म्हणजे कॅम्स. 4528वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज जवळपास 3% ही पडलेली बघू शकता. मार्केट कॅप जर पाहिलं तर 22,349 करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिला तर 55.9चा आहे. ROC 49.8 आणि ROE 40.5, म्हणजे दोन्हीही चांगले आहेत. असे बरेच ROC व ROE आपण बऱ्याच कंपन्यामध्ये पाहतो ज्याचे ROC व ROE चांगले आहेत. अशा कंपन्या भविष्यात आपल्याला चांगला फायदा बनवून देऊ शकतात. फेस व्हॅल्यू 10ची आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होईल. 34.5ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग 0 आहे. तर FIIनं ह्याच्यामध्ये जास्त माल घेतलेला आहे.
इथं बघू शकता, EPS जे आहेत ते इथं 2-4 वर्ष 1-2 वर्ष एका लेवलमध्ये होते, परंतु त्याच वेळेस गुंतवणुकीची संधी होती. तुम्ही इथून इथपर्यंत जर पाहिलं तर ही गुंतवणुकीची संधी होती. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती, परंतु तिथून EPS वाढले म्हणजे प्रॉफिट वाढत गेलं आणि शेअरही तिथून खूप वर आलेला आहे. मिडियन पी बघू शकता 45.4 आहे. मिडियन पीच्या बरीच वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ही कंपनी जवळपास इथं कर्जमुक्तसुद्धा आहे. इथं बघू शकता ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. त्याच्याचबरोबर सेल्स बघू आपण. मार्च 2013 पासूनचे 295 करोडचे सेल्स आहेत. इथं बघू शकता तुम्ही 1206 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 65 करोडचं 400 करोडपर्यंत आलेलं आहे. इथं सेल्स आणि प्रॉफिट पाहिले तर डबल डिजिट आहेत, चांगले आहेत, बघू शकता. इथेही गुंतवणूकदाराला पैसा बनणार आहे, जो 1 वर्षात 62% व 3 वर्षात 17% CAGR कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 940 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 79 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कॅम्प्स ह्याच्यासाठी घेतो की बरेच लोक म्युच्युअल फंडाद्वारे गुंतवणूक करत आहेत. ते डायरेक्ट जरी येत नसेल तर कॅम्प्सला त्याचा फायदा होतो, कारण बरेच म्युच्युअल फंड कॅम्प्सशी जोडलेले आहेत. शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकता. इथं प्रमोटर जे आहेत ते सप्टेंबर 23ला 19.87 होते, ते त्याच्यानंतर डिसेंबरला 0 झालेले आहेत आणि सगळा माल बघू शकता 56.53% हा FIIनं घेतलेला आहे. DI 18% आहे, जो की इथं 14% होता आणि FI 29% होता, तो 56% झालेला आहे. 32% पब्लिक होती, ती 24%वर आलेली आहे. चार्ट बघू शकता, सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. हा जर सपोर्ट घेतला तर हा पहिला सपोर्ट आहे. सध्या कंपनी तिथंच जवळ ट्रेड करत आहे. त्याच्या खाली जर आली तर 4450चा हा दुसरा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. कंपनी भविष्यातही चांगला पैसा बनवून देईल, कारण मार्केटमध्ये अजून बरेच लोक यायचे बाकी राहिलेले आहेत. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे ज्याचा मार्केटमध्ये जे लोक याले त्याचा फायदा करून देऊ शकते आपल्याला, ती म्हणजे CDSL. 1594वर कंपनी ट्रेड करते आज जवळपास 4.75% ही पडलेली आहे. अशा पडझडीमध्ये अशा कंपन्या आपण जर घेऊन ठेवल्या तर आपला फायदा हा चांगला होऊ शकतो. मार्केट कॅप 33,000 करोड, P 62चा, ROC 40, ROE 31, face value 10, 66ची profit growth आणि 15ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं बघितलं तर कॅम्पसारखं इथं पण आपण बघू शकतो, मार्केटशी संबंधित असल्यामुळे इथंही 2-4 क्वार्टर हे प्रॉफिट कमी झाले होते, परंतु त्यानंतर पुन्हा वाढले आणि कंपनी तशीच वर गेलेली आहे. 44.4चा मिडियन पी आहे, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ही कंपनीसुद्धा आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते.
सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे 91 करोडचे सेल्स आहेत, ते 1035पर्यंत आलेत. नेट प्रॉफिट बघू शकता, 51 करोडचं 533 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट ह्याही कंपनीचं आपल्याला चांगलं डबल डिजिट पाहायला मिळते, बघू शकता. आणि इथं गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे बघू शकता. 5 वर्षात 64चा CAGR आहे, 3 वर्षात 28चा आणि एका वर्षात 73चा. 10 वर्षात ह्या कंपनीनं 58चा CAGR दिला, जो की 5 वर्षात 64चा आहे, तो 58चा जरी दिला तर ही कंपनी 10 वर्षात पैसे 10 पट करणारी होऊ शकते. 10 पट नाही, पैसे 100 पट करणारी होऊ शकते. 1 लाखाचे 1 कोटी होतात जर 58चा CAGR मिळाला तर. रिझर्व्ह बघू शकता, 1320 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त 1 करोडचं कर्ज आहे, म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली ही कंपनी आहे. चार्ट जर बघितला तर सपोर्टच्या जवळ कंपनी येत आहे. इथं बघू शकता, हा सपोर्ट कंपनी घेऊ शकते, जो की 1450चा आहे. हे सपोर्ट घेत कंपनी वर चाललेली आपल्याला इथं बघायला मिळते. 1450वर आली तर चांगली गुंतवणुकीची संधी होऊ शकते. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे एंजल वन. वारंवार ह्या कंपनीची आपण चर्चा करतो. ही पण चांगली कंपनी आहे. मागचे रिझल्ट पण चांगले आले होते. 2544 म्हणजे 2544 कंपनी ट्रेड करत आहे. आज 3.25%च्या जवळपास कंपनी पडलेली आहे. हिचं मार्केट कॅप 22,959 म्हणजे जवळपास 23,000 करोडचं मार्केट कॅप आहे. 17चाच PE पाहायला मिळतोय. ROC 38.7, ROE 43, दोन्हीची चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे. 29ची प्रॉफिट ग्रोथ आणि 35.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर ह्या कंपनीची EPS चांगले वाढत असलेले बघायला मिळतात आणि ही कंपनी मिडियन PEच्या खाली आपल्याला इथं मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले आपण तर 2015पासूनचे 450 करोडचे सेल्स आहेत, ते 5336 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे 47 करोडचं आहे ते 1316 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळतात. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे ज्यावेळेस कंपनी पडत आहे आणि सध्या कंपनी पडलेली आहे. इथं गुंतवणूकदाराला बघू शकता, चालू वर्षामध्ये -33%चा CAGR आहे. प्रॉफिट ग्रोथ असूनही कंपनी पडलेली आहे. 3 वर्षामध्ये 26चा CAGR बघायला मिळतोय. इथं बघा, रिझर्व्ह जर पाहिलं तर 5188 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 3135 करोडचं कर्ज आहे. कंपनी सपोर्टच्या जवळ आलेली आहे. बरेच सपोर्ट कंपनीने वरचे आपण जे तयार केले होते, असा सपोर्ट एक तयार केला होता जो ब्रेक केलेला आहे. कंपनी आता हा दुसरा सपोर्ट कदाचित घेऊ शकतो, जो की 2450चा आहे. इथं हा सपोर्ट घेत कंपनी वर आज जात असलेली आपल्याला बघायला मिळते. जर सपोर्टवर जर आली, अजून 100 रुपये जर खाली येत असेल तर गुंतवणुकीची चांगली संधी आहे, कारण वरून चांगलं डिस्काउंट 4000च्या जवळपास गेलेली कंपनी जर 2300, 2400 आणि 2500च्या आसपास मिळत असेल तर चांगली गुंतवणुकीची संधी आहे. कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, परंतु कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा. लोक जर शेअर मार्केटमध्ये येणार आहेत तर म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणार आहेत तर ह्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.